कोल्हापुरात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा वर्धापन दिन उत्साहात साजरा झाला. या निमित्तानं महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नवीन कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलं. आगामी कोल्हापूर महानगरपालिका निवडणूक महाविकास आघाडी म्हणून एकत्र लढणार आहोत. महाविकास आघाडीची सत्ता महापालिकेत पुन्हा एकदा आणल्याशिवाय राहणार नाही, असा ठाम विश्वास यावेळी शहर प्रमुख सुनील मोदी यांनी व्यक्त केलाय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा 60वा वर्धापन दिन कोल्हापुरात मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचं औचित्य साधून खानविलकर बंगल्याशेजारी गुणवंत अपार्टमेंट इथं महापालिका निवडणुकीसाठी नवं कार्यालय उभारण्यात आलंय. कार्यक्रमाची सुरुवात प्रतिमा पूजन आणि ध्वजवंदनानं झाली. यावेळी उपनेते संजय पवार यांच्यासह संपर्क प्रमुख विजय देवणे, शहर प्रमुख रविकिरण इंगवले, माजी आमदार सुरेश साळोखे, रवी चौगुले आदी मान्यवर उपस्थित होते. कोल्हापूर महापालिकेची निवडणूक महाविकास आघाडी म्हणून एकत्रितपणे लढवली जाणार आहे. एक दिलानं काम केलं तर सत्ता आपल्या हाती येणार यात शंका नाही, असा विश्वास शहर प्रमुख सुनील मोदी यांनी यावेळी व्यक्त केला. यावेळी उपस्थित कार्यकर्त्यांना आगामी निवडणुकीसाठी महत्त्वाचं मार्गदर्शन करण्यात आलं. कार्यक्रमाला अवधूत साळोखे, हर्षल सुर्वे, विशाल देवकुळे, मंजित माने, राजू यादव, पोपट दांगट, विराज पाटील यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. पक्ष संघटन बळकट करताना कार्यकर्त्यांच्या जोशात भर टाकणारा हा कार्यक्रम निवडणुकीच्या रणशिंगणाची सुरुवात ठरली असं म्हणावं लागेल.